नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे तीन छोट्या छोट्या हृदयस्पर्शी कविता. आधीच्याच व्हिडिओप्रमाणे याही व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अज्ञानातच आनंद. अज्ञानातच आनंद असतो, सत्यासारखं दुःख नसतं. अज्ञानातच आनंद असतो, सत्यासारखं दुःख नसतं. कल्पनेत जगायचं असतं, त्याच्यासारखं सुखही नसतं. स्वप्नच सारी पाहायची असतात, उद्ध्वस्त होताना खंबीर असावं. स्वप्नच सारी पाहायची असतात, उद्ध्वस्त होताना खंबीर असावं. रडताना समोर नाही तर एकांतात खुशाल रडावं, कारण अश्रू गाळताना कोणी ते झेलत नसतं. आपणच आपलं सांत्वन करायचं असतं, आपणच आपलं सांत्वन करायचं असतं. कवितेचं नाव आहे फरक. लहानपणी चालताना बोट धरणारे हात असतात, मोठेपणी चालताना हात धरणारी साथ सोडतात. लहानपणी पडताना सावरणारे हात असतात, मोठेपणी पडताना हसणारे दात असतात. लहानपणी स्थिर झालो तर कौतुक करणारे लोक असतात, मोठेपणी स्थिरावलो तर ढकलणारे कैक असतात. कवितेचं नाव आहे शून्य. वरच्या शून्याला कधीकधी वजाबाकीत अर्थ असतो. वरच्या शून्याला कधीकधी वजाबाकीत अर्थ असतो. सारं आयुष्य संपल्यावर बेरजेत शून्य व्यर्थ असतो. सारं आयुष्य संपल्यावर.